श्री गुरु चरित्र अध्याय तेविसावा श्री गणेशाय नमह श्री सरस्वती नम श्री कुलदेवताय नम श्री गुरुभ्य नमः नामधारक शिष्याने सिद्धमुनींना पुढील कथा सांगण्याची विनंती केली तेव्हा सिद्ध म्हणाले बाजाच्या घरी वासम होती त्या ब्राह्मणाने श्री गुरूंचे हे लिला नाट्य लोकांना सांगितले दुसऱ्या दिवशी लोक त्याच्याकडे माती वाहण्यासाठी मैस भाड्याने मागवायास आले तेव्हा तो ब्राह्मण त्यांना मी माझी दुप्ती मैस नेऊ देणार नाही असे म्हणाला आणि त्याने त्या म्हशीने दिलेल्या दुधाची भांडी आलेल्या लोकांना दाखवली लोक नवल करीत म्हणाले अहो या म्हशीच्या नाकात कालपर्यंत होती ती गाभण राहिली नाही तिला कास नव्हती तरीही तिने दूध कसे दिले ही बातमी सर्वत्र पसरवत अखेर ग्राम अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचली तेव्हा काय हा चमत्कार मशीने अचानक दूध दिले असे म्हणतो राज्याधिपती देखील ते नवल पाहावयास आला तेव्हा ब्राह्मण त्याला म्हणाले संगमावर एक संन्यासी राहतात त्यांचीच ही लीला आहे ते त्रयमूर्तीचाच अवतार आहे ते दररोज माझ्या घरी भिक्षेस येतात मात्र काल भिक्षा देण्याकरता धान्य नव्हते तेव्हा त्यांनी ते दूध मागितले म्हैस वांज आहे असे सांगितल्यावर मात्र ते रागवले आणि म्हणाले जा आणि म्हशीचे दूध काढ तेव्हा हीच वांज म्हैस दूध देती झाली जणू झाली ब्राह्मणाचे ते बोलणे ऐकून तो राजाधिपती आपल्या लवजाम्यासम आणि बायको मुलांसह लगबगीने संगमावर गेला त्याने श्री गुरुं पुढे मनोभावे लोटांगण घातले आणि भक्तिभावपूर्वक साष्टांग नमस्कार केला आणि म्हणाला हे सद्गुरु आपला जय जयकार असो तुम्ही त्रयमूर्तीचा अवतार आहात तुमचा अपार महिमा वर्णन करणे मला शक्य नाही आम्ही मतिवंद आहोत माया मोहाच्या अंधाराने स्वरूप होऊन आम्हाला मार्ग दाखवा अविद्यारूपी मायेच्या अंध अंधकारमय जागरात आम्ही बुडालेलो आहोत हे सृष्टी करत्या आपणच आम्हाला तारावे असे म्हणून त्याने चरण वंदन केले आपण विश्वाचे निर्माते आहात आपणच सहज लिहिलेने सृष्टी रचलेली आहे मात्र तुम्हा आम्हाला तुम्ही मनुष्य रूपाने दिसत आहात आपला महिमा अवर्णनीय आहे त्या स्तोत्र रूपाने प्रकट करणे मला शक्य नाही आपण शंकर आणि आत्मा जगद्गुरु आहात अशा रीतीने त्याने श्री गुरुंचे अनेक प्रकारे स्तवन केले तेव्हा श्री गुरुंनी प्रसन्न होऊन त्याला अभय दिले आणि संतुष्ट होऊन विचारले आम्ही तपस्वी येथे आहोत आम्ही अरण्यात वास्तव्य करतो तुम्ही बायको मुलांना घेऊन इथे इतक्या ताव तातडीने येण्यामागचे प्रयोजन काय आहे ते सांगावे तेव्हा तो ग्रामाधिपती हात जोडून म्हणाला तुम्ही भक्तजनांचे तारक आहात मग असे अरण्यात का, का राहता हे नारायणा भक्त उद्धारासाठी तुम्ही अवतार घेतला आहे जेव्हा जिथे ते, तेव्हा जिथे ते आपण भक्त संतुष्ट होतील तिथे आपण वास्तव्य करावे आपली भक्त वत्सल असल्याविषयीची कीर्ती वेद आणि पुराणे सांगतात तेव्हा माझी एक विनंती ऐकावी गाणगापूर हे महास्थान आहे त्याच कृपया आपण पावन करावे आपण अनुष्ठानासाठी संगमावर यावे मात्र वास्तव्य गाणगापुरातच करावे तेथे मठ बांधावा आणि आमचे कल्याण करण्याच्या हेतूने वास्तव्य करावे असे म्हणून तो स्वामीचरणी वंदन करता झाला श्री गुरुनी तेव्हा विचार केला आता येथील अल्प वास्तव्य संपून पुढे जाणे आहे तेव्हा भक्त उद्धारार्थ आणि या राजाचे मनोरथ पुरवण्याच्या हेतूने इथेच राहणे इष्ट ठरेल असा विचार करून ते ग्रामाधिपतीला म्हणाले बरे आहे जसे तुझ्या मनात आहे तसे होईल श्री गुरूंचे वचन ऐकून आनंदित झालेल्या ग्रामाधिपतीने श्री गुरुना सुखासनात बसवले आणि तिथून तो समारंभपूर्वक निघाला त्यावेळी अनेक वाजंत्री यंत्रे वाजत होती गीत वाद्ये मंगल तुरे यांचा जल्लोष झाला टाळ मृ मृदंगादी वाद्यांचा मनोहर ध्वनी ऐकू येत होता राजा आपल्यासोबत शृंगारलेले हत्ती घोडे आदी लवाजमा तसेच पत्नी व पुत्र यांच्यासह श्री गुरूंच्या साक्षीने आणि सोबतीने मिरवणुकीतून आनंदाने निघाला ब्राह्मण विविध म्हणत होते तसे बंदी होते बंदी मूर्तीचा महिमा गात अशा रीतीने श्री गुरु आनंदाने गाणगापूर येथे आले आणि त्यांना आरती ओळण्यासाठी ग्रामस्थ पुढे ते सरसावले तेव्हा ग्रामाधिपतीने मोठा समारंभ केला आणि श्री गुरुंनी आनंदाने गाणगापूर नगरीत प्रवेश केला त्या गावात पश्चिम दिशेस भला थोरला अश्वत्थ वृक्ष होता त्याच्या शेजारी एक ओसाळ घर होते त्या अश्वत्त वृक्षावर एक राक्षस राहतो असे आणि सर्वांना त्याचे भय वाटत असे तो महाक्रूर ब्रह्मराक्षस माणसांना खात असे लोकांना त्याचे फार भय वाटत असल्याने ते वृक्षानजीकचे घर ओस पडले होते श्री गुरु त्या वृक्षाजवळ आले तो ब्रह्मराक्षस प्रगट होऊन धावत आला आणि श्री चरणी वंदन करता झाला त्याने हात जोडून श्रीगुरूंना भक्तिभावपूर्वक विनवले स्वामी माझा उद्धार करा मी घोर अंधारात बुडालेलो आहे तुमच्या केवळ दर्शनाने पूर्वजन्मीचे पाप नाहीसे होते तुम्ही सर्वांवर कृपा करता तेव्हा माझा देखील उद्धार करा कृपाळू गुरुमूर्तीने त्याच्या मस्तकावर हात ठेवला तेव्हा तात्काळ त्याचे रूपांतर माणसात झाले तो श्री गुरुंच्या चरणांसमोर गडाबडा लोळू लागला श्री गुरु त्याला म्हणाले तात्काळ संगमावर जा जिथे तिथे स्नान कर म्हणजे तुला मुक्ती मिळेल पुन्हा जन्मासेने होणार नाही श्रीगुरूंची आज्ञा होताच ब्रह्म राक्षसाने संगमावर जाऊन स्नान केले तोच त्याचा देहांत झाला आणि तो मुक्त झाला तेव्हा सर्वजण आश्चर्य करीत म्हणू लागले हे श्री चे गुरु हे नक्कीच ब्रह्मा विष्णू आणि महेश्वराचे अवतार आहेत त्यानंतर श्री गुरु ज्या ठिकाणी राहिले तेथे ते त्यांनी ते मठ स्थापन केला ग्रामाधिपती भक्तिभावाने त्यांची सेवा करू लागला तो दररोज वाद्य आणि गायनादी कार्यक्रमासह श्रीगुरूंची विधीपूर्वक पूजा आणि सेवा करीत असे श्रीगुरु अनुष्ठानासाठी संगमावर जात असत त्यावेळी राजा ही सेनेसह तिथे जात असे तर कधी श्रीगुरूंना आपल्या पालखीत बसून तो सैन्यासह अरण्यात मध्यान काळी मठात येत असत तेव्हा राजा देखील सैन्यासह त्याच्या भक्तिभावाने नमन करीत असे श्रीगुरु भक्त वत्सल होते भक्ताधीन होते त्यामुळे राजाला ज्यात संतोष वाटत असे तसेच तेही वागत असत तिथे नित्य मोठा समारंभ होत असून लोक नित्य श्रवणार्थ येत असत त्यामुळे नजीकच्या अन्य गावातील लोकांमध्येही स्वामींची ख्याती पसरली तेथूनच जवळ कुमसी नामक गावामध्ये तीन वेळ जाणार विक्रम भारती नावाचा तपस्वी राहत असे तो पूजा व ध्यान करीत असे श्री नृसिंह सरस्वती गाणगापुरात आहेत हे वृत्त त्याच्या ऐकण्यात आले स्वामींची चरित्र लिला ऐकून तो मनात त्यांची निंदा करी हा दांभिक सैन्य संन्यासी असूनही पालखीत बसून कसा जातो ही संन्यासाश्रमाची श्रेष्ठ आहे श्री गुरुनाथ मूर्ती मंत ज्ञानी असल्यामुळे ते सर्वांच्या मनातले जाणत असत या कारणाने त्रिविक्रम येती आपला आपली निंदा करीत असल्याचे त्यांना समजले सिद्धमुनी नामधारकाला म्हणाले या पुढील कथा अपूर्व आणि अलौकिक आहे त्यास तू लक्षपूर्वक श्रवण कर सरस्वती गंगाधर सविस्तर वर्णनातून सांगत असलेले श्री गुरु चरित्र मनोहारी असून त्यामुळे सर्व अभिष्ट प्राप्त होते या चरित्र अध्यायामध्ये गाणगापूर क्षेत्र वर्णन आणि असे दोन प्रसंग आलेले आहेत अशा रीतीने श्री गुरु चरित्र अमृत ग्रंथामधील परमकल्प श्री नृसिंह सरस्वती उपाख्यानाच्या अनुषंगाने सिद्ध व नामधारक संवादामधून घडणारा ब्रह्मराक्षसाला मुक्त करणारा हा तेविसावा अध्याय पूर्ण झाला हा अध्याय श्री गुरु दत्तात्रयांच्या अर्पण करीत आहे Sri guru dewa